छत्रपती या नावामध्येच एक आदर आहे, ती एक उपाधी आहे. त्यासाठी खास राज्याभिषेक करावा लागतो, तो झाल्यावरच ही पदवी मिळते. त्यामुळे ती छोटी गोष्ट नाहीये. मात्र एकेरी उल्लेखामुळे शिवाजी महाराजांचा सतत अवमान होतो, तो होऊ नये अशी आमची इच्छा आहे. महाराजांचं नाव आदरानं घेतलं जाण्यासाठी छत्रपती हा उल्लेख पाहिजेच. हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे संघटक सुनील घनवट यांचं हे मत आहे. आणि म्हणूनच कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचं नामांतर करण्यासाठी हिंदू राष्ट्र समिती व हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आल्यावर मोर्चेचं सभेत रूपांतर झालं आणि ही मागणी नेहमी जोर धरत असली तरीही या विद्यापीठाच्या नावामागचा नेमका इतिहास काय हे कोणालाच माहीत नाही असं या नाव बदलाला विरोध करणारे म्हणत आहेत. आणि म्हणूनच तोच इतिहास आणि हे नाव बदलासाठी होणाऱ्या विरोधाचं कारण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर एका झटक्यात केलं, अहमदनगरचं नाव त्वरित बदललं. आता शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलण्यासाठी कोण विरोध करतंय त्यांना आम्ही पाहून घेऊ असं आव्हान देत येत्या एका महिन्यात विद्यापीठाचं Chatrapati shivaji maharaj विद्यापीठ असं नामांतर करा, अन्यथा हाच मोर्चा विधानभवनावर येईल असा इशारा भाग्यनगरचे म्हणजेच तेलंगणामधल्या भाग्यनगरचे आमदार टी. राजासिंह यांनी सोमवारी राज्य सरकारला दिला. तुम्ही नाव बदललं नाही तर आम्ही विद्यापीठाच्या इमारतीवर चढून नाव बदलू असंही आव्हान त्यांनी दिलंय. आता शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलण्याची मागणी का होते हे आपल्याला समजतंय, पण आता याला विरोध का होतोय? म्हणजेच हे जे विद्यापीठाचं नामांतर करण्यासाठी मोर्चे होत आहेत त्या नामांतरासाठी सुद्धा विरोध होतोय. आता तो विरोध नक्की का आहे हे समजून घेण्यासाठी या विद्यापीठाच्या नावाचा इतिहास जरा आपण सविस्तर जाणून घेऊया. शिवाजी विद्यापीठ महाराष्ट्राच्या कोल्हापूर शहरातील विद्यापीठ आहे. याची स्थापना 1962 साली त्या काळचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते झाली. विद्यापीठाच्या स्थापनेच्या वेळी या विद्यापीठाच्या क्षेत्रात कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर असे 5 जिल्हे असावेत अशी योजना होती. पण रत्नागिरी जिल्हा मुंबई विद्यापीठाकडेच राहिला आणि सोलापूर जिल्हा सोलापूर विद्यापीठाकडे गेला. त्यामुळे आता कोल्हापूर, सांगली आणि सातारा असे 3च जिल्हे कोल्हापूर विद्यापीठाच्या अधिकार क्षेत्रात येतात. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ हे महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन विद्यापीठांपैकी त्यामुळेच एक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेमागे आणि नावामागे प्रदीर्घ असा इतिहास आहे. मुळात हे विद्यापीठ स्थापन करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला असून हे नाव देताना सुद्धा यावर सखोल चर्चा करून विचारवंतांनीच हे नाव दिलंय.
ज्यांचं या नावाबद्दल गैरसमज आहेत त्यांनी ते दूर करण्याची गरज आहे. विद्यापीठ स्थापन होऊन जवळजवळ 63 वर्ष झाली असून शिवाजी विद्यापीठ याच नावानं जागतिक पातळीवर हे विद्यापीठ गाजलेलं आहे. स्थापनेच्या वेळी सुद्धा कोल्हापूर इथे होणाऱ्या विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं आणि छत्रपती असा उल्लेख त्यामध्ये असावा याबद्दल चर्चा झाली होती. पण शिवाजी महाराज विद्यापीठाच्या स्थापनेसाठी जी समिती नेमली होती त्या समितीचं नावही श्री छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी स्थापन करण्याबाबत असं होतं. या समितीत प्राचार्य सी. रा. तावडे यांच्या नेतृत्वाखाली तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर, राजाराम बापू पाटील, ना C Phadke, doctor B. S. Patil, doctor B. R. Dhekane, doctor Bhagwan Das, doctor B. S. Naik, V. A. Apte, R. S. Mugali यांचा समावेश होता. या समितीनं विद्यापीठाबाबत 4 महिने सर्वांगीण विचार करताना नावाचाही विचार केलेला होता. तावडे समितीच्या अहवालातील परिच्छेद 67 मध्ये त्याची माहिती मिळते. या समितीचं नाव लांबलचक असलं तरीही विद्यापीठाचं नाव देताना ते असंच ठेवलं तर ते नंतर संक्षिप्त होतं आणि त्यामधून शिवाजी महाराजांसारखा नॅशनल हिरो मागे पडतो असा मुद्दा यावेळी चर्चेत आला. याच समितीत सयाजीराव युनिव्हर्सिटी म्हणजेच MS university, Rani Parvati Devi college म्हणजेच RPD college, Gopal Krishna Gokhale college म्हणजेच GKG यांचाही उल्लेख झाला. ही नावं नंतर कशी संक्षिप्त होतात यावर चर्चा झाल्याचं आढळतं. असं या विद्यापीठाबाबतही होऊ शकतं. तसंच शिवाजी महाराजांचं नाव सतत ध्यानीमनी राहावं यासाठी प्रस्तावित विद्यापीठास शिवाजी विद्यापीठ असं नाव देण्याची शिफारस तावडे यांनी समितीकडे केली. या तावडे समितीनं तत्कालीन शिक्षण मंत्री बाळासाहेब देसाई यांच्याकडे आपला अहवाल 30 जानेवारी 1962 रोजी सादर केला आणि याच अहवालानुसार शासकीय संस्कार झाल्यानंतर 8 जुलै 1962 रोजी तत्कालीन शिक्षण मंत्री शांतीलाल शहा यांनी विधान परिषदेत विधेयक मांडतानाही कोल्हापूर येथे स्थापन होणारं शिवाजी विद्यापीठ असाच उल्लेख केला होता. हे विधेयक दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं तर तिथेही त्या समितीमध्ये हेच नाव संमत करण्यात आलं. विधान परिषदेत आणखी 4 दिवस चर्चा झाली. नंतर विधानसभेत 2 दिवस चर्चा झाली. तेव्हा वेगवेगळे मुद्दे उपस्थित झाले. या विद्यापीठास कोल्हापूर विद्यापीठ व राजाराम विद्यापीठ का म्हणत नाही असेही मुद्दे तेव्हा पुढे आले होते. काहींनी तर कोल्हापुरात विद्यापीठच नको असंही म्हटलं होतं. परंतु सर्वांच्या मते कोल्हापूरमधील प्रस्तावित विद्यापीठांना शिवाजी विद्यापीठ हे नाव देण्याचं विधानमंडळानं निश्चित केलं. तत्कालीन शिक्षण मंत्री शांतीलाल शहांनीही माहिती दिली की सिलेक्ट कमिटीनं चर्चा करून ही नावं विचारात घेतलंय.
भविष्यात या विद्यापीठाचं नावही संक्षिप्त होऊ नये ही त्यामागची मुख्य भूमिका होती. त्यामुळे हेच नाव मान्य झालं. समितीकडून आलेल्या विधेयकास विधान परिषदेनं 17 जुलै 1962ला मान्यता दिली. 17 ऑगस्ट 1968ला हे नाव राज्यपालांच्या परवानगीनंतर गॅझेट झालं आणि याच कारणामुळे या विद्यापीठाच्या नाव बदलाला अनेकांचा विरोध आहे. त्यामुळे हा इतिहास बघता तुम्हाला काय वाटतं, या विद्यापीठाचं नाव बदललं पाहिजे की नाही, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.